संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. या शिवसंकल्प अभियानाच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले माजी मंत्री विजय बापू शिवतारे, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्वच शिवसेनेचे माझे सहकारी, उपस्थित असलेले जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, युवा सेनेचे प्रमुख, महिला आघाडीच्या प्रमुख, त्याचबरोबर मुंबईहून आलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, शिवसेना नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याच्या हेतूने शिवसंकल्प अभियानाची सुरुवात पुणे जिल्ह्यातूनच चालू केली. आज दुपारी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मेळावा झाल्यानंतर आज मावळ लोकसभा मतदारसंघातल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा मेळावा या ठिकाणी होतोय. या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेनेचा झंझावात, त्याचबरोबर राज्य सरकारची कामगिरी या संपूर्ण राज्यभर पोहोचवण्याचं काम आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. मी माननीय शिंदे साहेबांना मनस्वी धन्यवाद देईन. तुमच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला आणि निर्णय घेत असताना आम्ही सगळ्यांनी तुमच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये शिवसेनेचा विचार, खऱ्या अर्थानं जो बाळासाहेबांचा विचार होता, हिंदुत्वाचा विचार, तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही हाती घेतलं. त्या संकल्प शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून तुम्ही आज राज्यभर पोहोचवता, परंतु गेल्या दीड वर्षापूर्वी तुम्ही निर्णय घेतल्यानंतर तुम्हाला देखील साथ देण्याचं काम, तुमच्या या निर्णयाला आम्ही सहकार्य करण्याची भूमिका लोकसभेच्या सगळ्या सदस्यांनी, राज्यातील माननीय आमदार असतील किंवा शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील यांनी घेतल्यानंतर या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं जो बाळासाहेबांचा विचार आहे तो विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आपण राज्यामध्ये सत्ता हातात घेतल्यानंतर या पिंपरी चिंचवड शहरामधील सर्वसामान्य जनतेचा एक प्रश्न होता शास्तीकराचा, जवळपास साडेसहाशे कोटी रुपये आपण आपल्या नेतृत्वाखाली राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केले आणि सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. साहेब, या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना अनधिकृत बांधकामाचा मोठा प्रश्न या पिंपरी चिंचवड शहरामध्ये होते आणि मी ते आंदोलन देखील पुकारलं होतं. पिंपरी चिंचवड प्राधिकरणाच्या क्षेत्रामध्ये झालेली बांधकामं ही नंतर पी एम आर डी मध्ये वर्ग झाली आणि पी एम आर डीने ती महापालिकेमध्ये वर्ग केली आणि अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आज देखील प्रलंबित आहे. माझी तुम्हाला पिंपरी चिंचवड शहरवासियांच्या वतीनं मागणी राहील की पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये जेवढी अनधिकृत मिळकती आहे त्या अधिकृत करण्याच्या संदर्भामध्ये, त्यांना हक्काचं प्रॉपर्टी कार्ड मिळण्याच्या संदर्भामध्ये आपण जर निर्णय घेतला राज्य सरकारच्या माध्यमातून, एक चांगलं काम या पिंपरी चिंचवड शहरातील जनतेच्या माध्यमातून होईल. गेले अनेक वर्ष या भागातील शेतकऱ्यांच्या साडेबारा टक्केचा प्राधिकरणातील साडेबारा टक्केचा प्रश्न देखील प्रलंबित आहे. त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये देखील आपण निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये अनेक वेळा आपल्याला आपण आम्ही भेटून सांगितलेले आहे. या बाबतीमध्ये राज्य सरकारची भूमिका देखील आपण यामध्ये नक्कीच या ठिकाणी सांगसाल. परंतु खऱ्या अर्थानं इंद्रायणी आणि पवना धरणाचं पवना नदीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सकारात्मक भूमिका आहे. आपण देखील श्री क्षेत्र देहू आणि आळंदीतून वाहणारी इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पहिले मुख्यमंत्री असेल की उगमापासून ती नदी स्वच्छ करून ती पूर्णत्वाला नेण्याचं काम आपण हाती घेतलेले. माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली दोन बैठका झालेल्या आहेत. आपण त्याचं नेतृत्व करतात आणि आगामी कालावधीमध्ये ही इंद्रायणी चंद्रभागापर्यंत पोहोचती, त्या चंद्रभागापर्यंत पंढरपूरपर्यंत स्वच्छ करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेले आहे, ते देखील आपल्याला विनंती करतो. अनेक प्रश्न आहेत या शहरातील, परंतु प्रामुख्यानं या शहरवासियांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण केलेले आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये गेले जवळपास साडेनऊ वर्ष काम करत असताना सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याचं आपण काम केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. पुणे ते लोणावळा तिसरा आणि चौथा ट्रॅक पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा बैठका घेतलेल्या आहेत आणि केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाने जर काम पूर्ण करत नसेल तर राज्य सरकार त्याच्यामध्ये सहभाग दाखवून ते देखील काम पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकार प्रयत्न करते. या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना केंद्रीय दळणवळण मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वाखाली तळेगाव पासून तळेगाव चाकण शिक्रापूर या मार्गाचा डी पी आर मंजूर करून त्याच्या निविदा प्रसिद्ध झालेल्या आहे. देवरस सेंट्रल अल्फा सेंट्रल हॉट पॉईंट पासून आपण किवळे रावेत वाकडपर्यंत जवळपास साडेआठ किलोमीटरचा ओव्हरब्रिज करतोय आणि ते केंद्रीय मंत्री माननीय गडकरींच्या नेतृत्वाखाली जवळपास मोठं काम त्या निविदा प्रक्रियेपर्यंत पोहोचलेलं आहे. ते देखील या भागातील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये ते देखील काम पूर्णत्वाला नेण्याचं काम करतोय. केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यामध्ये हर घर जल ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना आपण प्रत्येक गावामध्ये पाणी पोहोचवण्याच्या संदर्भामध्ये ते काम करतोय. अमृत भारत योजनेच्या अंतर्गत या मावळ लोकसभा मतदारसंघातील मग चिंचवड असेल, आकुर्डी असेल, देवरोड असेल किंवा लोणावळा असेल या संपूर्ण रेल्वे स्टेशनचा कायापालट करत असताना खाली पनवेलचा देखील रेल्वे स्टेशनचा कायापालट करतो आणि भविष्यामध्ये हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि जलद गतीने करण्याचं काम करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी कार्ला देवी एकविरा गडाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारचा जवळपास पंचवीस कोटीचा निधी एम एम आर डीच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या भागाचा विकास करण्याचं काम केलेलं आहे. मी गेले अनेक वर्ष ती मागणी करत होतो, परंतु या अगोदरच्या सरकारने कधी देखील सकारात्मक भूमिका घेतली नाही. परंतु माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी रोपवेला देखील मंजुरी मिळाली आहे आणि केवळ रोपवे नाही तर मावळ तालुक्यामध्ये जेवढे पर्यटक येतात त्या पर्यटनाला चालना देण्याच्या हेतूने राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास शंभर दीडशे कोटीचा निधी देखील लोणावळा आणि खंडाळाच्या परिसराच्या विकासाच्या माध्यमातून दिलेला आहे. आज ट्रॅफिक जामचा पुणे आणि मुंबईला जोडणारा रस्त्याचा ट्रॅफिक जामचा प्रश्न होता आणि ते काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण खंडाळा घाटामध्ये नवीन मार्ग निर्माण करून ते देखील काम करतोय. शेवट या संपूर्ण पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल किंवा मुंबईच्या या परिसरामध्ये या संपूर्ण विकासाच्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतंय. राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारा, सर्वसामान्य माणसाला मदत करणारा मुख्यमंत्री म्हणून साहेब तुमच्याकडे पाहिलं जातं. आपण दिवसाचे जवळपास सतरा अठरा तास या सर्वसामान्य माणसाच्यासाठी खर्च करता आणि तळातून आलेलं आपण एक नगरसेवक तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण नेतृत्व करत असताना या राज्यातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाला एक दिलासा देण्याचं काम करता. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून जो तळातला घटक आहे, तळातला माणूस आहे, त्याला मदत करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून केलंय. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला देखील वाटतं हे माझं शासन आहे, हे माझं सरकार आहे आणि माझा मुख्यमंत्री आहे, आणि म्हणून हे काम होत असताना <coughs> एक चांगलं काम आपल्या माध्यमातून होतंय. त्या कामाला सर्वसामान्य माणूस नक्कीच पाठीशी घालतोय. परंतु येणाऱ्या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून जे चित्र उभं करण्याचं काम काही मंडळी जाणीवपूर्वक करतात, त्या बाबतीत देखील आपण या माध्यमातून आपण देखील वारंवार सांगता, परंतु जनतेमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याचं काम देखील आपण करावं. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आज आपण देशामध्ये एक चैतन्याचं वातावरण देखील होतंय. राम मंदिराचा शिलान्यास जवळपास बावीस तारखेला होतोय आणि संपूर्ण देशाला अभिमान वाटावा असा एक चित्र संपूर्ण देशभर पसरतंय. आणि माननीय राज्य राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही देखील सर्व आपल्या परिसरामध्ये राम मंदिराच्या राम जे लोकार्पण सोहळा होतोय त्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाने देखील हे आपलं काम आपल्या घरातलं काम म्हणून सगळ्यांनी त्या दृष्टिकोनातून बावीस तारखेला सगळ्यांनी पुढं येऊन आपल्याला काम करायचंय. माननीय शिंदे साहेब आपल्या नेतृत्वाखाली या सरकारमध्ये आपण काम करता, पण साहेबांनी देखील राम मंदिरासाठी, राम जन्मभूमीसाठी अकरा कोटीचा निधी दिलेला आहे. साहेब, तुमचं पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं मनस्वी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी येत असताना खरं तर दिवसभर आपला कार्यक्रम आहे. सकाळी मराठी नाट्य परिषदेचं उद्घाटन केलं, नंतर खेडला सभा झाली आणि इथं येत असताना थोडा वेळ देखील झाला, परंतु ही खिंड लढवण्याचं काम माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांनी केलेलं आहे. माझ्याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बापूंनी खूप मोठी खिंड लढवली, अनेकांना अंगावर घेण्याचं काम केलंय. आणि म्हणून आपण बापू या ठिकाणी काम करत असताना एक आपला सहकारी म्हणून ती भूमिका आपण लढवली. मीनाताई आल्या, शीतलताई म्हात्रे प्रामुख्याने आल्यात, मुंबईहून बरेच तिने संजयजी आहेत, मलसेकर ते चार पाच दिवस इथं थांबून सगळी नियोजनाची तयारी या सगळ्या मंडळींनी केली. तुमचं मनस्वी, ज्याचा नावाचा उल्लेख कदाचित माझ्याकडून राहिला असेल, खरं तर साहेब तुमच्या नेतृत्वाखाली मागची बॅक टीम खूप चांगलं काम करते आणि त्या माध्यमातून या राज्यातली शिवसेना, जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना काम करते, ती खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. आणि ही सगळी टीम आज काम करत असताना उद्याच्या येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीला एक वेगळं चित्र राज्यामध्ये निर्माण करण्याचं काम करतील. आणि म्हणून सगळ्या व्यासपीठावर ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्यांना मनस्वी धन्यवाद देतो. पिंपरी चिंचवड शहर असेल, मावळ लोकसभा मतदारसंघातील माझे सगळे सहकारी, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, युवा सेनेचे प्रमुख, महिला आघाडीच्या प्रमुख यांच्या माध्यमातून या मावळ लोकसभा मतदारसंघातली शिवसेना भक्कम करण्याचं काम आपल्या नेतृत्वाखाली होतंय. मला सार्थ अभिमान आहे. आम्ही काम करत असताना युवा सेनेची जबाबदारी आणि संघटनेची जबाबदारी खास करून माझे सहकारी, तरुण सहकारी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मनावर घेतली आणि खऱ्या अर्थानं शासन आपल्या दारी असेल किंवा अन्य योजनेच्या माध्यमातून असेल, सर्वसामान्य माणसापर्यंत आम्हाला पोहोचवण्याचं काम, संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना पोहोचवण्याचं काम कुणी करत असेल तर डॉक्टर श्रीकांत शिंदे करत असेल. खूप मेहनत खरं तर डॉक्टर श्रीकांत शिंदे या माध्यमातून घेतात. साहेब, तुमच्या नंतर सर्वाधिक जनतेसाठी, सर्वाधिक कार्यकर्त्यांसाठी वेळ देणारा नेतृत्व या राज्यामध्ये निर्माण होतं याचा सार्थ अभिमान आम्हाला देखील वाटतो की आमच्याबरोबर लोकसभेमध्ये श्रीकांत काम करत असताना, मी जरी लोकसभेमध्ये काम करत असताना गेल्या दहा वर्षामध्ये श्रीकांत लहान वयामध्ये खूप चांगलं काम केले आणि मला या व्यासपीठावरून सांगायला अभिमान होतो, या वर्षीचा संसद रत्न पुरस्कार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील या वर्षीचा संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. देशाच्या लोकसभेमध्ये देशभरातल्या एकशे चाळीस कोटी जनतेमधून पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जातात. देशामध्ये सर्वाधिक लोकसभेमध्ये सहभाग घेऊन आम्ही काम करतो. मी दोन नंबरला आहे आणि श्रीकांत सात नंबरला. श्रीकांतला संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी किंवा देशाचे उपराष्ट्रपती यांच्या हस्ते तो पुरस्कार येत्या सतरा फेब्रुवारीला देणार आहे दिल्लीमध्ये. आणि मला अभिमान वाटतो की माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांना हा पुरस्कार मिळाला. साहेब, आपण सगळं काम करत असताना आपली बॅक टीम सांभाळण्याचं काम देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात आणि म्हणून युवा सेनेच्या माध्यमातून या राज्याचं नवीन युवा नेतृत्व डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून निर्माण होतं. ही सगळी युवा टीम आज समोर देखील आहे, पाठीमागे देखील आहे, त्याच्या नेतृत्वाखाली काम करते. आपण जरी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून काम करत असेल तर या राज्यामध्ये शिवसेनेच्या उभारीला मदत करण्याचं काम, शिवसेना बांधणीचं काम, तरुणांना मार्गदर्शन करण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून होतंय, हे देखील मी आवर्जून या ठिकाणी सांगतोय. मी काम करत असताना अनेक योजना या भागामध्ये आणला. हा निवडणुकीचा प्रचार नाही म्हणून मी इथे बोलणार नाही, परंतु संघटनेच्या बाबतीमध्ये केवळ राज्य सरकारचा प्रतिनिधी आहे, राज्याचा मुख्यमंत्री नाही, तर या राज्यामध्ये जो तळातला माणूस आहे, शेतकरी आहे, ज्यावेळेस आपत्ती येते त्या आपत्तीमध्ये धावून जाणारा, शेतकऱ्याच्या बांधावरती धावून जाणारा मुख्यमंत्री म्हणून माननीय शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. आज सकाळचं उदाहरण मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
मराठी नाट्य परिषदेचं उद्घाटन झाल्यानंतर आपल्याच भागातील कोटा स्कीमची एक महिला भगिनी, गरीब महिला भगिनी त्या ठिकाणी शिंदे साहेबांना आवर्जून समोरून आवाज देऊन म्हटले की मी अडचणीत आहे. त्यांना बोलून घेतलं गाडीच्या तिथं, काय ताई तुमची काय अडचण आहे? तर म्हणली माझी झोपडी मी घाण ठेवली आणि जी घाण ठेवलेली झोपडी मला हक्काचं घर मिळायला तीन लाखाला घाण ठेवली, मला ते पैसे देऊ शकत नाही. शिंदे साहेबांनी सांगितलं ये तुला मदत करतो आणि ती झोपडी ते घर तिच्या नावावरती करून देण्याचं काम एक महत्त्वपूर्ण काम, एक गरीब माणसाचं, गरीब कुटुंबाचं, त्यांना कुणी नाही, दोनच झोडपी त्या ठिकाणी राहतात, त्याला मदत करण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपण केलं. तुमचं मनस्वी मी आभार व्यक्त करतो. एक दलित, एक तळागाळातल्या माणसाला मदत करण्याचं काम, गरीब माणसाला मदत करण्याचं काम आपल्या नेतृत्वाखाली होतंय आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो याचा सार्थ अभिमान आम्हाला देखील वाटतोय. आज आम्ही निर्णय घेत असताना, दीड वर्षापूर्वी निर्णय घेत घेत असताना जो विचार केला होता, जो शिवसेना वाचवण्यासाठी, बाळासाहेबांचा विचार या राज्यामध्ये पोहोचवण्यासाठी शिंदे साहेब आपण जो निर्णय घेतला, आम्हाला मनामध्ये वाटत होतं, परंतु डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही निर्णय घेतला. आज आम्हाला वाटतं की खऱ्या अर्थानं आम्ही निर्णय घेतलेला तो योग्य निर्णय होता. तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना एक चांगलं नेतृत्व या राज्याला मिळाले, राज्याच्या जनतेला मिळाले, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला वाटतोय. आणि म्हणून या शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण आला. ही नगरी कष्टकऱ्यांची नगरी आहे, ही नगरी कामगारांची नगरी, ही नगरी क्रांतिकारांची नगरी आहे. या नगरीमध्ये तुम्ही आलात, तुमचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो, तुमचा आभार व्यक्त करतो आणि माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.